गणेश कोळी संपादित पनवेल टाइम्स या साप्ताहिकाचा 17वा वर्धापन दिन साजरा होत आहे आणि याकरता आज मुद्दाम म्हणून उपस्थित असलेले लोकमतचे, दैनिक लोकमतचे संपादक माननीय संजयजी आवटे, माजी विरोधी पक्षनेते आणि आता त्याच्याही पेक्षा पुढे झेप घेणारे श्री प्रीतम म्हात्रे, ज्यांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन करून निघून गेले ते मधुकर भावे साहेब, सुजाताईंनी आपल्याला आत्ताच थोडक्यात पण चांगल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. संपादक गणेश कोळी, श्री गुंजाळ, प्रशांत शेडगे, मदन कोळी, ॲडव्होकेट मनेश म्हात्रे, चंद्रकांत मडवी, उपस्थित सर्व विविध क्षेत्रात अतिशय चांगल्या रीतीनं काम करणारे, विशेष करून पत्रकार संघात क्षेत्रात काम करणारे, साहित्य क्षेत्रात काम करणारे, समाजसेवेत काम करणारे बंधूंनो आणि भगिनींनो, पहिल्यांदा मी थोडंसं जरासं उशिरा आल्याबद्दल माफी मागतो की 4:30चा कार्यक्रम होता आणि मला यायला 6 वाजले, कारण मी सकाळी 7:30ला निघालो होतो आणि रयत शिक्षण संस्थेच्याच भाईंदरजवळील ते जुचंद्र आहे तिथं एक कर्मवीर जयंतीचा प्रोग्राम होता, त्या निमित्तानं गेलो होतो. शाळेचं भूमिपूजन वगैरे साधारणतः अशा प्रकारचे होतं साधारण त्याच्यातून. तर तिथून येताना मला 6 वाजले, पण नशिबानं आज ट्रॅफिक कमी होती. सकाळी 7:30ला निघालो आणि बरोबर 10ला तिथं पोचलो. नाही तर एरवी कधी कधी त्याच्याहीपेक्षा उशीर होतो. आणि येताना पुन्हा 2:45ला 3:00ला निघालो साधारणतः, पण तरी 3 तासात इथं आलो, नाही तर 4 तास 5 तास पण लागत असतात. आणि येताना फार ओढ होती की गणेश कोळीला आणि आपण सर्व आलेल्या पाहुण्यांना, कारण की मला उशीर होईल तर धडपडत धडपडत लवकर जावं, पण काय उडत येता येत नव्हतं आणि त्याच्यामुळं आपला जाताना पाऊस फार होता, येताना इतका काय पाऊस काय लागलेला नाही. पण गणेश कोळी यांचं पनवेल टाइम्स हे तसं पाहायला गेलं तर पनवेल, उरण आणि रायगड जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय हृदयस्पर्शी, सर्वांच्या जवळचं, सर्वांना हवं हवं असं वाटणार हे साप्ताहिक आहे. काही दिवस त्यांनी दैनिकसुद्धा त्याचं केलं होतं. आणि गणेश कोळी हा साधा पत्रकार आहे, भारी पत्रकार नाही आणि इकडं तिकडं जाणारा नाही, पण आवश्यक तिथं बरोबर जे व्हायला पाहिजे असं वाटतंय ना तिथं ते बरोबर त्याला ज्यांना कोणाच्या ध्यानात आणून द्यायचं आहे ते आणून देणारा असा पत्रकार आहे. त्याच्यामुळं उघड उघडपणानं की कोणावर तुटून पडणार नाही, पण हवं ते मात्र करून घ्यायला लागेल अशा प्रकारचं कामकाज तो त्याच्या वर्तमानपत्रात करत असतो. आणि त्याच्याशिवाय सामाजिक कामामध्ये ज्या गोष्टी चांगल्या घडतात त्याचं चांगलं तो कौतुक करतो. ज्या गोष्टी आपल्याकडे व्हायला हव्यात त्या हळूवारपणानं परंतु प्रत्येकाला सुचवतो. आणि काही ठिकाणी पत्रकारांच्या संघामध्ये सुद्धा तो आक्रमक सुद्धा असतो. आणि तिथे पत्रकारांच्या बरोबरीनं जे काय आता आमच्या पत्रकार संघामध्ये पनवेलमध्ये जवळजवळ 10 ते 12 पत्रकार संघ होते. म्हणजे पनवेलच्या सगळ्या पत्रकारांची एकी परवा मी पाहिली. शेवटला आता ह्या 8 दिवसामध्ये मात्र सगळे पत्रकार दिबा पाटलांचं नाव द्यावं हे सांगण्याकरता एकत्रित सर्व संघ गेले. नाहीतर काय साधारणतः अशा पद्धतीचं काही दिसत नाही. आता आपलं लोकमत वर्तमानपत्र आहे, शिक्षकांचा सत्कार वगैरे आम्ही लोकमत आणि रामशेठ ठाकूर विकास मंडळ अशी आपण तिथे घेतलेली आहेत. म्हणजे काही गुणीजनांचा सत्कार अशी आपण घेतलेले आहेत. तर वर्तमानपत्राच्या वतीनं आपण असे चांगली सामाजिक कामं चाललेली असतात. आता तुम्ही पण चांगलं सांगितलं की जे चाललंय सगळंच वाईट नाही, सगळंच चांगलं आहे अशातला भाग नाही. ही सगळी जबाबदारी जी आपली सगळ्यांचीच आहे. पण वर्तमानपत्राचा वर्धापन दिन होत आहे तर मला वाटते या वर्तमानपत्रानं जे चांगलं काम केलेलं आहे आणि जे पनवेलच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, अनेक प्रश्न त्यांनी इथं मांडलेत. महापालिका होत असताना खऱ्या अर्थानं आता तुम्ही भूमिका मांडली की तुम्ही सुद्धा ती भूमिका वाटली. काही लोकांना असं वाटतं की अरे कशाला हे आम्हाला टॅक्स कर वगैरे भरावं लागतात, वाढलेले असतात, ते मग आपण एक कशाला हवी, गाव होतं ते बरं होतं. पण घराजवळ मोटारसायकल जात नाही सर, मोटारसायकल गाडी तर राहिली बाजूला, मोटारसायकल जात नाही. आता महापालिका झाल्यानंतर FSI मिळालं, चांगले रस्ते झाले, ग्रामीण भागात सुद्धा पाहायला गेलं तर झाले. आता पाण्याची रड आहेच, त्याच्यावर आवाज पत्रकारांनी उठवायलाच पाहिजे आहे. कारण पाणी जे आहे की नाही ज्या पद्धती पाहिजे सिडको किंवा आणखीन काही सरकार असेल काय असेल तर त्याच्यापासून जास्ती मिळायला पाहिजे. तर तशा दृष्टीने पाहायला गेलं लोकसंख्या अफाट वाढते. खरं पाहायला गेलं तर बाकी ठिकाणची लोकसंख्या वाढण्याचं प्रमाण आणि ह्या मुंबईच्या जवळचा भाग आहे MMRDA आपण म्हणतोय, तर तिथलं प्रमाण हे फार वेगळ्या प्रकारचं आहे. लोकसंख्या वाढते, एकाचे दोन, दोनाचे चार, अशा पिढ्यानपिढ्यान वाढत जाते. पण ते एक बिल्डिंग बांधली की ताबडतोब 150 फ्लॅट्स, 200 फ्लॅट्स, 300 फ्लॅट्स अशी मोठ्या प्रमाणात गावाच्या गाव, एक गाव एक बिल्डिंग म्हणजे एक आमचं खेडे गाव अशा प्रकारचं वाढत जातं. आणि त्याच्यावरती नियोजन जे असलं पाहिजे पण ते महानगरपालिकेचं असेल, सिडकोचं असेल, सरकारचं असेल, तर ते त्या प्रमाणात व्हायला पाहिजेल आहे. आणि ह्या गोष्टी पत्रकार म्हणून ज्या लक्षात आणून देतात ते मला वाटते पनवेल टाइम्स हा त्या मानानं चांगल्या प्रकारे काम करत असतो. आणि पनवेल टाइम्समध्ये शालेय विद्यार्थ्यांचे गुणगान करणं, जे आता आपल्या महिला यांचा सत्कार केला, काही चांगल्या विविध प्रकारचे तुमच्या ह्या ज्या चांगली गुणगौरव केलेले अशा लोकांचं केलं, या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर याची आवश्यकता आहे. मग सांगितल्याप्रमाणे आता असं आहे की आपण चांगली माणसं आहेत, समाजापुरती यायला पाहिजे. आणि तसं बाकी काय कोणी आणू शकणार, पत्रकारच तुम्ही असाल की त्याची बातमी दिली, त्यांनी काय चांगलं केलंय का, त्यांना कुठे यश मिळवलंय, हे जर आपण जर जाणलं तर पत्रकार मध्येच ते करू शकतात. आणि मला वाटते त्यांच्या पहिल्या अंकापासून आजच्या अंकापर्यंत मी नेहमी गणेश कोळीच्या त्या वर्धापन दिनाला प्रत्येक वेळेला हजर राहिलेला आहे. आणि एक सज्जन पत्रकार अनेक प्रकारचे असतात, त्याचं काही वर्णन आता काय करायला नको अशा प्रकारचा, कशा करता, काय काय करतात, काय काय नाही, हे सगळं असतात. सगळेच तसे नसतात, पण तशा प्रकारचं असतं. आणि त्या दृष्टीनं एक सज्जन पत्रकार म्हणून आणि साहित्य क्षेत्रात रमणारा, खरं तर आता त्यांचं पद्मश्री मधुमंगेश कर्णिक साहेब इथे येणार होते, पण तब्येतीच्यामुळे ते आले नसतील. पण त्यांचं कोकण मराठी साहित्याचं ते नवीन पनवेल शाखा तो पाहतो. तर बऱ्याचशा साहित्यिकांनी, कवयित्री आणि कवी वगैरे आणि लेखक वगैरे इथे आहेत हजर. मी एक प्रोग्राम ठेवला आहे, समोर आमचे पोटे साहेब बसलेत, त्यांनी कसली गझल समीक्षा काय आणखीन काहीतरी एक पुस्तक लिहिलं, चांगलं झालेलं आहे. परवा मी एक पेपरला बातमी वाचली की अशा अशा अर्थानं पोटे साहेबांतर ते शिक्षणाधिकारी होते आणि त्याच्यानंतर त्यांनी अशा प्रकारे अनेक 2-3 पुस्तके लिहिलेली आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांचं ते वाचलं की त्यांचं हे झालंय. मी गणेश कोळीला फोन केला, गणेश मी एक बातमी वाचली, पोटे साहेब आहेत का बघ, पनवेलमध्ये असतील तर जरा आपल्याकडे तुम्ही चहाला या. आले, त्यांना सांगितलं गणेश पोटे साहेब आणि आमच्या दुसरे कुठे आहेत, आलेत काय? हां हो ना, कुठे आले? हां कुठे आहे तो? आहे म्हणजे कॉलेजला त्या माणसाचं पुस्तक अभ्यासाला ठेवलेलं आहे, पण अभिमान नाही. बाहेर उभं राहिलं तर बाहेर सुद्धा उभं राहायची तिची तयारी आहे, खुर्चीच पाहिजे अशातला भाग नाही. तो म्हटलं तोही चांगलं हे करतो. तर तुमचा अशाच रीतीनं एक सत्कार आणि अशीच एक गप्पा गोष्टी असून ह्याच हॉलमध्ये आम्ही करायचं ठरवलं, म्हणजे त्यांना बोलवायचं.
म्हणजे आम्हाला आपल्याला मोठेपणा काय करत बसण्यापेक्षा आपल्याला जे हितगुज काय आहे, काय चाललंय, काय नाही, काय बरं, या आत या, हो या. हे चंद्रकांत मढवी म्हणून प्राध्यापक आहेत. त्यांचं कुठलं पुस्तक याच्यामध्ये प्रसिद्ध झालंय, SYला वगैरे काय कादंबरी का काय कसलं आहे, SYला 2 कविता आहेत, SYBA Mumbai विद्यापीठामध्ये.
SYला 2 कविता आहेत. SYB Mumbai Vidyapeeth
आणि बाकी तर साहित्य
आहे. उधळ्याला 4 पुरस्कार, उधळ्या कादंबरीला 4 पुरस्कार,
हा उधळ्या कादंबरी आहे, तिला 4 पुरस्कार मिळाले आहेत. आता मला काही पूर्ण नावही माहीत नाही.
बाजारला 1 पुरस्कार आहे, बाजार कादंबरी.
हा बाजार नावाची कादंबरी बघा, मला ती कविताच बोलवतो आपण, पण बाजार नावाची कविता हे आहे, त्यात त्यातलं सर्व जरा एक पाहायला पाहिजे. तर आता म्हटलं हा साधा माणूस चांगला जरा कोटबीट चांगला घातलाय,
वर्ष. चला.
चष्माला गेला. काय नियोजनात आहे बघा, नियोजनात आहे. तो आता मनोज, हा मनोज म्हात्रे जो आहे ना, हा सरकारी वकील होता, पण तो दरवाजात उभा आहे. म्हणजे आता एक गोष्ट अशी आहे, ज्याला अभिमान नाही, काम करणं इतकंच माहीत आहे, स्वयंसेवक म्हणून वागतात, त्यात गणेश कोळी हे लोक जे आहेत, आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो की अशी साधी माणसं आणि ती समाजाकरता झटतात करतात, दाखवीगिरी काही करत नाहीत. तर त्या दृष्टीने पनवेलमध्ये बऱ्यापैकी काम चालू आहे. आणि त्याच्यातून पनवेल टाइम्सचे संपादक गणेश कोळी हे सुद्धा आग्रही असतात, त्याच्याबद्दल बऱ्याच लोकांना सत्कार व्हायचे आहे, तर त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो.